घरगुती बाप्पासमोर साकारलाय कल्याण डोंबिवली I T park डेकोरेशनचा देखावा. डोंबिवलीतील बालाजी अंगण ह्या वसाहतीत रुपेश राऊत आणि त्याच्या सहकाऱ्यांनी घरगुती बाप्पासाठी कल्याण डोंबिवली I T park he theme ठेवून देखावा सादर केला आहे. त्यामागील कारण विचारले असता त्यांनी सांगितले की ठाणे जिल्ह्यातील बहुतांश तरुण हे I T क्षेत्रात काम करतात, त्यांना घाटकोपर, मुंबई, नवी मुंबई या शहरात कामासाठी जावं लागतं. मात्र वाढती लोकसंख्या, अपुरी रेल्वे सेवा यातून सकाळच्या वेळेस होणारी गर्दी आणि त्यापासून होणारे अपघात आतापर्यंत अनेक तरुणांचे रेल्वे अपघातात बळी गेले आहेत. असे अनेक प्राण वाचवता येतील जर प्रशासनाने, सरकारने आपल्या शहरातच I T park उभारले तर अनेक बेरोजगार तरुणांचा प्रश्न मार्गी लागेल. हीच थीम घेऊन राऊत आणि त्यांचे सहकारी यांनी हा देखावा सादर केला आहे आणि तशी बाप्पाचरणी प्रार्थनाही केली आहे. Bureau report, Dombivli fast, Thakurli.
नमस्कार, माझं नाव रुपेश सुभाष राऊत आणि हे सगळे माझे मित्र. आम्ही दरवर्षी आमच्या सोसायटी गणेश उत्सवाच्या मार्फत आम्ही दरवर्षी काहीतरी एक नवीन संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो गणपती उत्सवाच्या माध्यमातून. तर यावर्षी आमच्या नवीन वास्तूमध्ये आमचं हे पहिलं गणपतीचं वर्ष आहे आणि यावर्षी आम्ही इथे एक I T park he theme उभी केली आहे कल्याण डोंबिवलीमध्ये. आता जर आपण सध्याच्या घ घडीला बघितलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या ट्रेनची जी गर्दी वाढत चालली आहे, म्हणजे आज जवळपास इथून सकाळच्या वेळेस खरंच प्रवास करणं खरंच जीवघेणं बनत चाललं आहे. सकाळी लोकांना आतमध्ये ट्रेनमध्ये शिरताना खूप मारामारी करावी लागते आणि इथून जर बघायला गेलं तर बरेचसे तरुण तरुणी आहेत जे I T क्षेत्रात काम करतात, ते जॉबसाठी दादर, घाटकोपर, गोरेगाव, मालाड, ऐरोलीसारख्या ठिकाणी जात आहेत. तर असं काही जर I T space जर बनलं तर इथल्या लोकांना खूप चांगली रोजगार संधी मिळू शकते आणि त्यांचा ट्रॅव्हल टाईम वाचू शकतो. कारण की त्यांना फॅमिलीसाठी सा साठीसुद्धा वेळ देणं त्यांना तेवढं शक्य होत नाही आहे. आणि गेल्या काही महिन्यांमध्ये जर बघितलं तर चोवीस जणांचा ट्रेन ॲक्सिडेंट झालेला आहे, म्हणजे ट्रेनच्या गर्दीमुळे पडून तो ॲक्सिडेंट झाला आहे. तर नुसत्या लोकलच्या फेऱ्या वाढवणं याच्याने हा काही सोल्युशन होणार नाही. तर असे corporate parks, business park Kalyan डोंबिवलीमध्ये सुद्धा बनायला पाहिजे, जेणेकरून ही गर्दी कुठेतरी कमी होईल आणि लोकांनाही आपल्या घराजवळ जॉब करण्याची संधी मिळेल आणि म्हणजे एक एक चांगला कल्याण डोंबिवलीकडे पण बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा होईल, हेच आम्हाला कुठेतरी या ठिकाणी सांगायचं होतं. आणि हीच थीम बनवण्यासाठी माझ्या पूर्ण टीमने मला मदत केली. एक एक जवळपास एक दहा दिवसाचा आम्हाला वेळ लागला हे सगळं उभं करण्यासाठी. आणि ही संकल्पना हर्षद म्हणून माझा मित्र आहे तो आणि मी आम्ही असंच जात होतो तेव्हा ही त्यांच्याशी डिस्कस करताना आम मला ही थीम समजली. कारण की गेल्याच काही दिवसामध्ये इथे ट्रेनचं सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाला आणि ट्रेनला खूपच गर्दी होती, म्हणजे घाटकोपर वगैरे अशा ठिकाणून ट्रेनमध्ये चढतानाच येत नव्हतं. पण त्यावेळेला ही स कल्पना आम्हाला सुचली. Thank you.
साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी.